पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 18, ओळी क्रमांक 1396. मग अज्ञान निमलिया मीची कुवसे अपैसया, सन्निध स्वप्न गेलिया आपण पे जैसे, तसा मी एक वाचून एक आहे. मग भिन्ना भिन्न आन नाही, स्वबोधे तयाच्या ठाई अन्य होय, पै आपले भेदे विन माझे जाणे जे एकपण, त्याचे नाव शरण मज येणे गा. जसे घटाचे नाही नाशे अग्निगमन प्रवेशे, मग शरण येणे तैसे ऐक्य करे. सुवर्ण मणी सोनया एक लोळू जैसा पानिया, तसा मज धनंजया शरण येतू. वाचून सागराच्या पोटी वडवानळू शरण आला किरीटी, जाळून टाके तया गोटी वाळून दे पा. मजे शरण रिगिजे आणि जीवित्वेची असिजे, दिग बुले म्यान लजे प्रज्ञा केवे. अगा प्रकट आहे राया अंगी पडो जे धनंजया, ते दासी रोहे की तया समान होय. मामी विश्वेश्वरू भेटे आणि जीवग्रंथी न सुटे, हे बोल नको वखटे कानी लावू. म्हणून मी होऊनी माते सेवनी आहे आईते, ते करी हाता येते ज्ञानीने. मग ताकोनिया काढले लोणी मागवते ताकी घातले, परिणय काही केले तेने जेवे. तसे यदत्व मज शरण गालिया तुझ, धर्माधर्म हे सहज लागतील ना. लोह उभे खाये माती ते परिसाची संगती, सोने झाल्या पुढती न शिविजे मळे. केसो काष्टपासोनी मतून घेतल्या वनी, मग काष्टे कोंडोनी न ठके जैसा. अर्जुना काय दिन करू दिखते आहे अंधारू, की प्रबोधी होय गोचरू स्वप्न ब्रह्मू. तसे मजी एकटवलिया मी सर्व रूप वाचूनिया, आन काय उरावया कारणसे. म्हणून तयाचे काही चिंतिना आपुल्या ठाई, तुझे पाप पुण्य पाही मीची होईना. ते सर्व बंध लक्षणे पापे उरावे दुजपणे, ते माझ्या बुधी वायाने होऊन जाईल. जळी पडलिया लवणा सर्व जळे होय विचक्षणा, तोच मी अन्य शरणा होईन तैसा. हे तोलेने अपस्या सुटलची आहासी धनंजया, घे मज प्रकाशोनिया सोडविन तू ते. या कारणे पुरती ही आदी न वाहे चित्ती, मज एकासी सुमती जाणून शरण. हे सर्व रूप रूपसे सर्व दृष्टी डोळसे, सर्व दिशा निवासे बोले श्रीकृष्णे. मग सावळा संककनू बहुपसरणी दीक्षणू, आलिंगला स्वशरणो भक्तराजू तो. न पवता जयाते काके सुनी बुदिते, बोलणे मागवते ओसरले. हे जे काही एक बोला बुद्धीसी अटक, ते द्यावाय मिश खे वाचे केले.
हृदयाहृदय एक झाले ते ते हृदय घातले द्वैत न मोडिता केले आपण ऐसे अर्जुना. दीपे दीप लाविला तसा परिष्वंगू तो झाला द्वैत न मोडिता केला आपण बे पार्थू. तेव्हा सुखाचा मग तया पूर्वाला जो धनंजया तेत वाढू तरी बडोनिया ठेला देऊ. सिंधू सिंधू ते पावो जाये ते पाहुणे टाके दुना होये वरिगे पुरवनिये आकाशे. तसे तया दोघांचे मिळणे दोघांनावरे जाणावे कवने किंबहुना श्री नारायणे विश्वकोंदले. एवं वेदाचे मूळसूत्र सर्वाधिका रैकपवित्र श्रीकृष्ण गीताशास्त्र प्रकट केले. एत गीता मूळ वेदा याचे किवी पाहिले बोधा हे म्हणाल तरी प्रसिद्धा उपपत्ती सांगो. तरी जायच्या विश्वासी जन्म झाले वेदराशी तो सत्यप्रतिज्ञ पैंजेसी बोलला सोमुखे. म्हणून वेदा मूळभूत गीता म्हणे हे होय उचित अनेक एकी यथ उपपत्ती असे. जन नशतू स्वरूपे जयाच्या विसारू जेत लपे ते तयाचे म्हणिपे बीज जगे. तरी कांडत्रयात्मकू शब्दराशी अशेकू गीते माझे असे रुखू बीजी जैसा. म्हणून वेदांचे बीज श्रीगीता होय हे मज गम्य आणि सहज दिसते आहे. जे वेदांचे तिन्ही भाग गीते उमटले असते चांग भूषरत्ने सर्वांग शोभले जैसे. ते जे कर्मादिके तिन्ही काणे कोण कोणे सानी जिथे आहे तिथे नयने दाखवू ऐक. तरी पहिला जो अध्यायो तो शास्त्र प्रवृत्ती प्रस्तावो द्वितीय सांख्य सद्भावो प्रकाशिला. मोक्षदानी स्वतंत्र ज्ञानप्रदान हे शास्त्र हेतुलाले दुजी सूत्र उभारिले. मग ज्ञाने बांधले या मोक्षपदी बैसावया साधन आरंभो तो तृतीया अध्यायी बोलिला. जे अभिमान बंदे सर्वकाम्य निषिद्धे वहित परी अप्रमादे अनुष्ठावे ऐसे मद्भावे कर्म करावे. हा तिचा अध्याय जो देवे निर्णय केला ते जाणावे कर्मकांड यथ. आणि त्याची नित्याधिक अन्याचे आवश्यक आचरता मोचक केवी होय पा अशी अपेक्षा झालिया बद मुमुक्षु ते आलिया देव ब्रह्मात्मते क्रिया सांगितली. जे देवाच्या मानसे विहित निपजे जे जैसे ते एक ईश्वरोद्देशे की म्हणितले. हेची ईश्वरी कर्मयोगे भजन कथनाचे कागे आदि शोषभागे चतुर्थाचेने ते विश्वरूप 11वा अध्याय संपे जव आगवा तव कर्मे ईशु भजावा हे जे बोलिले ते अष्टाध्यायी उघड जाण येथे देवता कांड शास्त्र सांगते आड मोडून बोले. आणि त्यांची ईश्वर प्रसादे श्री गुरु संप्रदाय लब्धे साच ज्ञान उद्वदे कोवळे जे ते दृष्टादिप्रभृतिकी अथवा अमानित्वादिके वाढविजे म्हणून लेखी 12वा गणू. तो 12वा अध्याय आधी आणि 15वा अवधी ज्ञानफळपाकसिद्धी निरूपणासी म्हणून चोही निही ऊर्ध्वमुळांती अध्याये ज्ञानकांड येठाई निरूपिजे. एवं कांडत्रय निरूपणे श्रुतीचे हे कोडसवाने गीतापद्य रत्नांची लेणे लिहिली आहे. हे असो कांडत्रयात्मक श्रुतिमोक्षरूप फळ एक भोगावे जे आवश्यक ठाकावे म्हणून तयाचेनी साधन ज्ञानीसी वैरकरी जो प्रतिदिवशी तो अज्ञानवर्ग षोडशी प्रतिपादिजे. तोची शास्त्राचा बोळावा घेऊन वरी जनावा हा निरूपतो 17वा अध्याय इथ. ऐसा प्रथमा लागुनी 17वा लाणी करुणी आत्मनिश्वास विवरणी दाविला देवे. तया अर्था जाता अशेषा केला तत्पर्याचा आवांका. तो हा 18वा देखा कलशाध्यायो. येऊन सकळा संसार सिद्धू श्री भगवद गीता प्रबंधू. हा द्वरे आगळा वेदू मूर्त जाण वेद संपन्न होय ठाई परिक्रपण ऐसा आणू नाही. जे कानी लागला तीही वर्णाच्याची इरा भव्यथा ठेलिया श्री दुषुधिका प्राणिया अनसुर मांडुनिया राहिला आहे. तरी मज पाहता ते मागील उणे फेडावा गीतापणे वेदू भेटला भलतेने सेवे होवावया. नाहे ऋतू रिगोनी मने सर्वनी लागुन्या काने जप मिशे वदने ओसोनिया. ये गीतेचा पाठू जो जाणे त्याची सांगतीपणे गीता लावणी वाहने पुस्तक मिशे. ऐसे मिसकटा संसाचा चोहटा गवादी घाली चोकटा मोक्ष सुखासी. परी आकाशी वसावया प्रतिवरी बैसावया रविदीप्ती रहाटवया आवारू नभ. तेवी उत्तमदम ऐसे सेविता कवने हे तेही न पुसे करवे जाणे सरिसे निमविते जगा. यालागी मागील कुटे भ्याला वेदू गीतेच्या पोटी रिगाला आता गोमटी. कीर्ती पातला म्हणून वेदाची सुव्यता ते हे मूर्तदान श्री गीता श्रीकृष्ण पंडुसुता उपदिशिले. परिवसाचने ओरसे दुपते होय गरोदेशे झाले पांडवाचे निमिषे जगद्वरण. चातकाचे कनवे मिगू पाणी येसी धावे ते चरा चरागवे निवाले जेवे. का अनगती कमळा लागी सूर्य ये वेळोवेळा की सुख्या होये डोळा त्रिभुवनीचा. ते नाशिने व्याजे गीता प्रकाशन श्रीराजे संसारा एवढे थोरा ओझे फेडले जगाचे. सर्वक्षेत्रा रत्नदीप्ती उजळीत हा त्रिजगती सूर्य नवे लक्ष्मीपती वस्त्रकाशांचा. बाप कुळते पवित्र जितेचा पार्थू या ज्ञाना पात्र जेणे गीता केले शास्त्र वारू जगा. हे असो मग तेने सद्गुरु श्रीकृष्णे पार्थाचे मिसळणे आणले द्वैता. पाठी म्हणसे पांडवा शास्त्रे मानले की जीवा ते ते रुये म्हणे देवा आपुल्या कृपा. तरी निधान जोडावया बागे घडे गा धनजा परी जोडे भोगावया विपाय होय. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 18 ओळी क्रमांक 1396 ते ओळी क्रमांक 1475 पर्यंत पारायण पाहिला आहे. रामकृष्ण.